कायम आहे असं तुम्हाला वाटतं का?
नाही, माझं म्हणणं असं आहे की घोटाळा झालेला आहे हा बरोबर आहे. अधिकारी त्याच्यामधले जे आहेत तेही पुढे आलेले आहेत. तिथे असणारं एवढंच फक्त मी नमूद करेन, या अधिकाऱ्याच्या दृष्टिकोनातून सत्ता बदल होता कामा नये, पण सत्ता बदल झाला, प्रॉपर ड्युटी न करण्यासाठी त्यांना जी काही कायद्याची सजा आहे त्याला आग्रह आमचा पक्ष धरणार. त्याच्यामुळे मी सगळ्या अधिकाऱ्यांना म्हणतो, एक तर तुम्ही इन्क्वायरी करू नका, करणार असाल तर खऱ्या खऱ्याने करा, उगीच कोणीतरी सांगतंय कोणीतरी हे करतंय नाही. सुप्रीम कोर्टाने एका मॅटरमध्ये व्हेरी क्लिअर कट एक जजमेंट दिलेलं आहे. तुमच्यावर प्रेशर येत असेल तर तुम्ही तिथे नोटिंग करा, we are there to protect you. संविधानाने तुम्हाला असा प्रोटेक्ट केलेला आहे हे बरोबर आहे, पण कोर्टही आश्वासन देते की आम्ही तुम्हाला प्रोटेक्ट करायला तिथे बसलेलो आहोत. हे दोन आश्वासन असल्यानंतर अधिकारी जर त्याच्या ड्युटीशी लॉयल नसतील तर he will have to pay the penalty. हे कुठेतरी इंट्रोड्यूस केलं पाहिजे. आणि म्हणून म्हणतो त्या अधिकाऱ्यांनी आमची सत्ता येऊ नये एवढं फक्त बघावं.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.